सुमारे 3000 शिवप्रेमींच्या सहभागातून पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रा शिवमय वातावरणात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं हा उपक्रम राबवला. या उपक्रमाला शिवप्रेमींचा उदंड प्रतिसाद लाभला. छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचा संकल्प सर्वांनी करूया, असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं.
ऐतिहासिक पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रा शिवमय वातावरणात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयानं राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित केली होती. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार शिवाजी पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सारथीच्या सहव्यवस्थापक संचालिका किरण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, panhala गिरिस्थान नगरपरिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पदयात्रा काढण्यात आली. राजा कसा असावा याचा वस्तुपाठ छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला. त्यांच्या ऐतिहासिक कार्याची आठवण करण्याची ही वेळ आहे. या पदयात्रेतून छत्रपती शिवरायांच्या पाऊलखुणा असलेला प्रेरणादायी वारसा प्रत्येक घराघरात पोहोचेल असं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. दरम्यान 21व्या शतकातील नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून छत्रपतींचा इतिहास सांगणाऱ्या थिएटरचा 6 मार्च रोजी लोकार्पण सोहळा पन्हाळगडावर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. पन्हाळगड छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि स्वराज्याचा साक्षीदार आहे असं सांगून 4 किलोमीटरच्या पदयात्रेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग दर्शवल्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक केलं. तसंच ऐतिहासिक पन्हाळगडाचा लवकरच जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रपती पदक विजेते पोलीस हवालदार आयुब खान मुल्ला यांचा विशेष सत्कार आमदार कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. पारंपरिक युद्धकला, लाठीकाठी, लेझिम खेळाबरोबरच आणि पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी लक्ष वेधलं. शिवछत्रपतींच्या जीवनपटावर भाषण आणि ऐतिहासिक प्रसंगांवर नाट्य सादरीकरणही झालं. यावेळी कार्यकारी अभियंता चंद्रकांत आयरेकर, panhala तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, रवींद्र धडेल यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक, शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.